छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे. मी एक छोटस गीत घेतो. वेद मंत्राहून आम्हा मंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. माऊलीच्या मुक्ततेचा वेद मंत्र हा भारती, त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती, आहुतीने सिद्ध केला वेद मंत्र हा मातरम. वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. परमपूज्य भगवध्वज पूजनीय भारत माता, आज खरा जीवनातला खरा आनंद आज आम्हाला समजला. अनेक वर्ष अनेक काळ संघर्ष केला, अनेक आमच्या आया बहिणींचे म्हणजे डोळ्यात मावणार नाही असे आसरू पुसले गेले, अनेक जणीचे कुंकू पुसले गेले. हा दहशतवाद अनेक काळ एवढा जोपासला होता की त्याचा विचार करणे म्हणजे कठीण आलं. आणि अशा परिस्थितीत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जो निर्णय घेतला की दहशतवादाला उत्तर हे दहशतवाद, आणि ते दहशतवादानेच उत्तर देण्यात आलं, त्याला आम्हाला सार्थ अभिमान आहे. परंतु भविष्यामध्ये हे प्रकार घडू नये. आज दहशतवाद इतका पोहोचलाय की गावोगावी पोहोचलाय, गावोगावीमध्ये संघर्ष चालू आहेत, धर्मांतर लव जिहाद सारखे अनेक प्रकरण चालू आहेत. आणि मगाशी उमेश भाऊंनी सांगितलं की खरं तर अशी घटना घडल्यानंतर नारायणगाव पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे होतं, पण उमेश भाऊ समाज हा पायापाशी पाहणार आहे, स्वतः जगणार आहे. क्रांतिकारकांच्या काळामध्ये म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्व काळामध्ये सुद्धा लढणारे चार टक्केच लोक होते आणि बाकीचे स्वतःसाठी जगत होते, काही मुघलांक चाकरी करीत होते, काही इंग्रजांक चाकरी करीत होते, आणि तो शाप आपल्याला आहे. परंतु भविष्यात बजरंग दलासारखी एक संघासारख्या काही संघटना आहेत, आज त्यांचे वर्ग आहेत, त्या वर्गांना मी कार्यकर्त्यांना विनंती करतो का बाबा तुम्हाला देशाचं संरक्षण करता येईल तेव्हा येईल, परंतु तुम्ही जर स्वयंपूर्ण झाला, स्वावलंबी झाला तर स्वतःचं संरक्षण तरी तुम्ही कराल. कारण आत्ताचं हे युद्ध हे आपल्या घरापर्यंत पोहोचलेलं आहे आणि यासाठी तुम्हाला संघटनेशिवाय पर्याय नाही. आजची जर संख्या पाहिली तर ह्या वाटतो की इतर कार्यक्रमाला नारायणगावमध्ये असंख्य असे कार्यकर्ते असतात, एखाद्याचा वाढदिवस असेल किंवा एखाद्याचं काय असेल, पण आजची संख्या निश्चितच म्हणजे मनाला खेद वाटणारी संख्या आहे. तरी भविष्यामध्ये याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा विनंती आहे की आपण बजरंग दलाचे वर्ग आहेत त्या वर्गाला सर्वांनी जावं आणि त्या योजनांचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना आमची एक मागणी असेल, म्हणजे नारायणगावकरांच्या वतीनं म्हणा किंवा समस्त हिंदू आघाडीच्या वतीनं मागणी असेल का आता पुरे झालं यांचं, आता यांचं पुरे झालं, आता पर्याय एकच का या पाकिस्तानचं नकाशावरचं नाव मिटवून टाका, हीच आमची मागणी राहील. आता पुरे झालं. नारायणगावकरांना विनंती करतो का बाबा जीवन तर सगळे जगत असतात, पण थोडं धर्मासाठी जगून बघा, एवढी मी विनंती करतो. जय श्रीराम.
जय हिंद. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. सर्व नारायणगावकर लोकांचे, सर्व बंधू भगिनींचे मी अभिनंदन करतो. आज भारताने जो पराक्रम करून दाखवलाय त्याची नक्कीच इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद झालेली आहे. आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे असं इथं नेहमी वाटतं मला. ज्या दिवशी पहलगाम हल्ला झाला होता, माझ्या मताने त्याच दिवशी अख्खं नारायणगाव बंद व्हायला पाहिजे होतं आणि तेही स्वयंस्फूर्तीनं. हे जेव्हा घडेल तेव्हा खरं आपण आपली देशभक्ती दाखवतोय अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होईल. आपण हा हल्ला घडल्यानंतर सुद्धा आपापल्या कार्यक्रमात व्यस्त होतो, आपापल्या गोष्टींमध्येच व्यस्त होतो. आपण यात्रा सुद्धा साजरी केली. मी यात्रेत एक दिवसही पाऊल टाकलेलं नाही. या घटनेचं दुःख मनामध्ये होतं आणि मला माझ्या पंतप्रधानांवर पूर्ण विश्वास होता की या गोष्टीवर कडक कारवाई होईल. या गोष्टीवरची जी कारवाई होती त्याची सगळी तयारी करायला लागती आणि त्या पद्धतीने सैन्य दलाला ज्या पद्धतीने विश्वासात घेतलं गेलं आणि ज्या पद्धतीने सैन्य दलाला फ्री हँड दिला गेला, हे अतिशय अतिशय म्हणजे स्तुत्य आहे. याबद्दल मी पंतप्रधानांचे आभार मानतो आणि त्यामुळेच हे घडू शकलं. आज जी परिस्थिती आहे तिन्ही बाजूनी, म्हणजे आकाशातनं, समुद्रातनं आणि जमिनीवरनं पाकिस्तान घेर घेरलेला आहे आपण. आता त्यांनी फक्त एखादी छोटीशी कारवाई करायची, काही एखादी हे आहे आणि मग त्याच्यानंतर जे होईल तो ते तांडव असेल. माहित नाही आता ते कशा पद्धतीने याला घेतायत, पण आपण देशवासीय म्हणून अशा घटनेसाठी नेहमी तयार राहिलं पाहिजे. युद्धजन्य परिस्थितीमध्ये देशातल्या नागरिकांचंही खूप मोठं कर्तव्य असतं, त्याच्यासाठी आपण नेहमी तयार राहिलं पाहिजे हे नेहमी वाटतं. पण आपला रिस्पॉन्स हा फक्त तेवढ्यापुरता नसावा, आपण नेहमीच सावध असणं गरजेचं आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
रात्रीचा जो पेहलगाम हल्ल्याचा रिप्लाय भारत सरकारच्या वतीने, आर्म फोर्सच्या वतीने जो दिला, त्याचा जो काही रिझल्ट आपण आज दिवसभरात पाहिला. संपूर्ण सोशल मीडिया, विविध माध्यमांच्या वतीने आपण संपूर्ण सैनिकांचा आणि या देशसेवेचा आपण आनंद आणि वर्षाव करतोय. आज आपण आपल्या या ठिकाणी आपल्या नारायणगाव गावकऱ्यांच्या नागरिकांच्या वतीने आपण या ठिकाणी आनंद साजरे करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. आपल्या सर्वांच्या वतीने आणि आमच्या बजरंग दल किंवा विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने सर्वांनी या ठिकाणी या आनंदमय क्षणाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात यासाठी सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय भारत.